नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. मुंबईतून आणखीन एक धक्कादायक बातमी आली समोर. शिवसेनेला बसला सर्वात मोठा धक्का. कौटुंबिक संबंध असलेल्या नेत्याचा पक्षाला जय महाराष्ट्र. चला तर पाहूयात काय आहे सविस्तर बातमी. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख uddhav thackeray यांना पुन्हा एकदा मोठा धक्का बसला आहे. ठाकरे कुटुंबासोबत वैयक्तिक संबंध असणाऱ्या नेत्यांनी पक्षाचा राजीनामा दिला आहे. स्थानिक नेतृत्वावरील नाराजीवरून हा राजीनामा दिल्याचं म्हटलं जात आहे. यामुळे उत्तर मुंबईत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला मोठा धक्का बसला आहे. uddhav thackeray शिवसेनेच्या सर्वात चर्चित नेत्या तेजस्वी घोसाळकर यांनी पक्षाचा राजीनामा दिला आहे. शिवसेना उबाठाचे नेते अभिषेक घोसाळकर यांच्या हत्येनंतर त्यांच्या पत्नी तेजस्वी घोसाळकर यांनी हे मोठं पाऊल उचललं आहे. शिवसेनेच्या माजी नगरसेविका तेजस्वी घोसाळकर यांनी ठाकरे गटाचा राजीनामा दिला आहे. घोसाळकर कुटुंब ठाकरे कुटुंब यांचे जवळचे संबंध आहेत, परंतु स्थानिक नेत्यावर नाराज होऊन तेजस्वी घोसाळकर यांनी पक्षाचा राजीनामा दिला आहे. तेजस्वी घोसाळकर शिवसेना उबाठाचे नेते आणि माजी नगरसेवक अभिषेक घोसाळकर यांच्या पत्नी आहेत. तसेच शिवसेना उबाठामधील ज्येष्ठ नेते विनोद घोसाळकर यांच्या सून आहेत. सूत्रानुसार तेजस्वी घोसाळकर भाजपामध्ये किंवा शिंदे गट शिवसेनेत सामील होऊ शकतात. मिळालेल्या माहितीनुसार तेजस्वी घोसाळकर यांनी व्हॉट्सअपद्वारे विभाग प्रमुखाकडे राजीनामा सादर केला आहे. दरम्यान शिवसेनेचे वरिष्ठ नेते तेजस्वी घोसाळकर यांचे मन वळवण्याचा प्रयत्न करत आहे. तेजस्वी घोसाळकर यांनी दिलेल्या राजीनाम्यात म्हटले की मी तेजस्वी घोसाळकर, महिला, दहिसर विधानसभा प्रमुख शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पदावरून वैयक्तिक कारणास्तव राजीनामा देत आहे. या पदावर कार्य करत मला पक्षाच्या कार्यपद्धतीवर एकनिष्ठ राहून व कार्य करण्याची संधी मिळाली, त्याबद्दल मी पक्षप्रमुख व आपले मनपूर्वक आभार मानते. हा माझा राजीनामा स्वीकारावा ही नम्र विनंती, असंही तेजस्वी घोसाळकर यांनी या राजीनाम्यात म्हटलं आहे. मित्रांनो, या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्याप आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.